नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या जबरदस्त भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. मित्रांनो, आजचा भाग हा खूप स्पेशल असणार आहे, कारण आज सायलीचा एक नवीन लुक सर्वांसमोर येणार आहे. तर त्याचबरोबर प्रियाला खरंच कोर्ट माफी देईल का हे तर आपल्याला पुढे पाहायलाच मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं अर्जुन घरी आल्यानंतर सायलीला शोधायला सुरू करतो, परंतु सायली मात्र अर्जुनला कुठेच सापडत नसते. अर्जुन आवाज देत असतो, बायको बायको, परंतु सायली कुठेच दिसत नसल्यामुळे आता अर्जुन घरातील सर्वांनाच सायली कुठे आहे हे विचारण्याला सुरुवात करतो. तो आता विमलताईंना विचारतो की सायली कुठे आहे, तर विमलताई म्हणतात मला खरंच माहीत नाही की सायलीताई कुठे आहेत. तर त्यानंतर आता अर्जुन प्रतापरावांना विचारतो, तरीसुद्धा प्रतापराव म्हणू लागतात मला नाही माहीत. तर त्यानंतर अर्जुन कल्पनाताईंना विचारतो, तर कल्पनाताई म्हणतात असेल इथेच कुठेतरी. आता कोणीही काही सांगायला तयार नसतं, त्यामुळे अर्जुन म्हणतो मलाच शोधावं लागेल. आता अर्जुन घरातील कानान कोपरा सगळं काही शोधायला सुरुवात करतो आपल्या स्टडी रूमपासून, परंतु स्टडी रूममध्येही सायली नसते. तर त्यानंतर अर्जुन आता बाहेर सगळीकडे सायलीला शोधून येतो. सायलीच्या काळजीने अर्जुन अगदी कासावीस झालेला असतो. सगळीकडे शोधूनही सायली कुठेच सापडत नाही, परंतु इकडे मात्र सर्वच जण अर्जुनची मजा घेत असतात. कल्पनाताई, अस्मिता या सगळ्यांना हसू येत असतं. अर्जुन पुन्हा येतो आणि म्हणू लागतो सायली कुठेच दिसत नाहीये, कुठे असेल? आणि म्हणूनच अर्जुन आपल्या रूममध्ये शोधून येतो, तरीसुद्धा सायली कुठे नसते. अर्जुन पुन्हा प्रतापरावांना विचारतो, डॅड सायली कुठे आहे? तर प्रतापराव म्हणतात अरे मला कसं माहीत असेल? तर अर्जुन म्हणतो कमाल आहे, म्हणजे घरात सगळ्यांना काहीच माहीत नाही आहे, कोणाला काहीच माहीत नाही की सायली कुठे गेली आहे. तर आता प्रतापराव म्हणतात कमाल तुझी आहे, अरे बायको तुझी, मग ती कुठे गेली असणार हे तुलाच माहीत असणार. तर त्यानंतर अस्मिता म्हणू लागते हो ना, आणि तसंही तू दिवसभरात फोन केला आहेस का? अर्जुन म्हणतो नाही. तर आता अस्मिता म्हणते तोच जर फोन केला असतास ना तर तुला कळालं असतं की तुझी बायको कुठे गेली आहे, म्हणजे तू जर फोन केला असता तर तिने सांगितलं असतं, आता तू फोनच नाही केलास तर कसं कळणार तुला? तर अर्जुन म्हणतो हो मी करणार होतो, पण मला भरपूर काम होती आणि त्या कामांमुळे मी विसरून गेलो. प्रतापराव म्हणतात हो ना, जगातील सगळी कामं तुलाच आहेत, बाकी सगळे रिकाम टेकडे, मी सुद्धा काही करत नाही आणि कल्पनासुद्धा काही करत नाही. तसं बघायला गेलं तर कोणीच काही करत नाही, सगळी कामं फक्त तुलाच आहेत. तर कल्पनाताई म्हणतात हो ना, कामांचा व्यापसुद्धा एवढा वाढला आहे ना की बाकी या जगात कोणालाच कामं नाहीत. असं म्हणत सर्वच जण आता अर्जुनची चांगलीच खेचत असतात. अर्जुन म्हणतो कमाल आहे, तुम्ही सर्वजण मलाच बोलताय, मी तुम्हाला सायली कुठे आहे विचारत आहे. तर कल्पनाताई म्हणतात आम्हाला तर काही माहीत नाही. अरे तू कामांचा व्यापच एवढा वाढवून ठेवलायस की आता सगळी कामं तुलाच आहेत म्हटल्यावर तुला बायकोसाठी वेळही नाही आणि मग गेली असेल बायको रुसून. अर्जुन म्हणतो रुसून कशासाठी, म्हणजे ती माझ्यावर रागवली आहे का? आता कल्पनाताई, अस्मिता कोणीही काहीच बोलत नाहीत. तर अर्जुन म्हणतो काय चाललंय तुमचं? तर आता कल्पनाताई विषय बदलतात.
आणि अर्जुनच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत आता विमलताईंना आवाज देत म्हणतात, विमल, मला अजून कॉफी मिळेल का? खरंच खूप छान झाली आहे कॉफी. आता अर्जुनला थोडं सर्वजण चिडवत असतात. तर त्यानंतर कल्पनाताई प्रतापरावांना म्हणतात, अन्नपूर्णा ट्रस्टच्या वतीने आपल्या घरी काही माणसं येणार होती ना, आता त्या विषयावर चर्चा चालू होते. अर्जुन म्हणतो, वा, म्हणजे तुम्ही सर्वच जण तिच्याच बाजूने आहेत, तुम्हा कोणालाच सांगायचं नाही आहे ना सायली कुठे आहे? बरं, कोणीच सांगू नका, मीच शोधेन. असं म्हणत आता अर्जुनच्या लक्षात येतं सायली मधुभाऊंना भेटण्यासाठी हॉस्पिटलला गेली असावी आणि म्हणूनच अर्जुनने कुसुमताईंनाही फोन केलेला असतो. आता कुसुमताईंनी सांगितलेलं असतं की सायली इथेही नाही. आता सायलीला कुठे शोधावं अर्जुनला काहीच कळत नसतं. अर्जुनचा जीव अगदी कासावीस झालेला असतो. सायली डोळ्यासमोर न दिसल्यामुळे अर्जुनला काय करावं काहीच कळत नसतं. परंतु घरातील सर्वजण मात्र अर्जुनची चांगलीच मजा घेत असतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं कोर्टात आता महिपत शिकरेंचे वकील जज साहेबांना म्हणू लागतात, मला तन्वी किल्लेदार यांना काही प्रश्न विचारायचे आहेत आणि त्यासाठी परवानगी मिळावी. तर जजसाहेब परवानगी देतात. तर आता वकील प्रियाला प्रश्न विचारत म्हणतात, तन्वी किल्लेदार, आताच तुम्ही म्हणालात की महिपत शिकरे यांच्यापासून तुम्हाला धोका आहे, परंतु महिपत शिकरे यांनी तुम्हाला धमकी दिली आहे आणि आतापर्यंत त्रास दिला, याचा तुमच्याकडे काही पुरावा आहे का? तर प्रिया म्हणू लागते, जज साहेब, असं कोणी धमकी देत असेल किंवा आपल्याला त्रास देत असेल तर त्याचा कोणी काही पुरावा वगैरे ठेवतं का? एके दिवशी तर त्यांनी माझ्यावर गन रोखली होती. तर आता महिपत शिकरेंना तो क्षण आठवतो. तर प्रिया म्हणू लागते, त्यातूनही मी कशीबशी वाचली. एकदा नव्हे तर अनेक वेळा महिपत शिकरे यांनी मला त्रास देण्याचाच नाही तर माझा जीव घेण्याचाही प्रयत्न केला. त्यांनी माझ्यावर जीव घेणे हल्लेही केले आहेत. तर आता महिपत शिकरेंचे वकील प्रियाला प्रश्न करत म्हणतात, पण त्यासाठी पुरावा लागतो. परंतु प्रियाकडे कुठलाही पुरावा नसल्यामुळे महिपत शिकरेंचे वकील म्हणू लागतात, कमाल आहे, एवढा मोठा क्लेम झाला तरी तुमच्याकडे कुठलाही पुरावा नाही, असं कसं शक्य आहे? आणि जर तुमच्याकडे पुरावाच नसेल तर कोर्टाने तुमच्यावर विश्वास तरी का ठेवावा? परंतु त्याचवेळी आता प्रियाचे वकील ऑब्जेक्शन घेत म्हणू लागतात, ऑब्जेक्शन माय लॉर्ड, माझे वकील मित्र माझे प्रश्न पूर्ण करू देतच नाही आहेत. मला तन्वी किल्लेदार यांना अजून काही प्रश्न विचारायचे आहेत आणि त्यासाठी मी कोर्टाकडे परवानगी मागत आहे. तर आता जज साहेब यांना परवानगी देतात आणि त्यामुळेच आता महिपत शिकरे यांच्या वकिलांना पुढे काही बोलताच येत नाही. तर आता प्रियाचे वकील प्रियाला प्रश्न करत म्हणतात, तन्वी किल्लेदार, आत्ताच माझ्या वकील मित्रांनी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर देत तुम्ही म्हणालात की महिपत शिकरे यांच्यापासून तुमच्या जीवाला धोका आहे. आत्तापर्यंत त्यांनी अनेक वेळा तुम्हाला त्रास देण्याचाही प्रयत्न केला आहे, पण आता तुमच्या हातावर जे बँडेज दिसत आहे, जी जखम दिसत आहे, त्याबद्दल तुम्ही काही सांगू इच्छिता का? तर प्रिया म्हणते की हो, मला तुम्हाला हे सांगायचं आहे, ही जखमसुद्धा महिपत शिकरे यांनीच केली आहे. काल रात्री महिपत शिकरे यांनी मी हॉस्पिटलमध्ये असताना माझ्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला आणि त्याचवेळी मला ही जखम झाली आहे. तर महिपत शिकरेंचे वकील ऑब्जेक्शन घेत म्हणतात, ऑब्जेक्शन माय लॉर्ड, ज्यावेळी तन्वी किल्लेदार या हॉस्पिटलमध्ये होत्या त्यावेळी पोलिसांचा बंदोबस्त होता, मग तन्वी किल्लेदार यांच्यावर हल्ला होणं शक्यच कसं आहे? तर आता प्रियाचे वकील ऑब्जेक्शन घेत म्हणतात, या प्रश्नाचं उत्तर हेच आहे की ज्यावेळी तन्वी किल्लेदार यांच्यावर हल्ला झाला त्याचवेळीचं जे CCTV footage आहे ते माझ्याजवळ आहे. हॉस्पिटलमध्ये हल्ला होत असताना त्यावेळी काय घडलं ते सर्व काही CCTV फुटेजमध्ये आपल्याला दिसून येईल आणि त्यासाठी मी कोर्टाला विनंती करतो की मला ते CCTV footage दाखवण्याची परवानगी मिळावी. आता महिपत शिकरेंना धक्काच बसतो. महिपत शिकरे मनाशीच म्हणतात, हॉस्पिटलमध्ये CCTV footage असेल याचा मी विचारही केला नव्हता. रागाच्या भरात जाऊन भलतीच चूक होऊन बसली आहे. आता त्यांना चुकीची जाणीव होते. प्रियाचा हा डावपेच होता हे महिपत शिकरेंच्याही लक्षात येतं. तर आता रागानेच अश्विन महिपत शिकरेंकडे पाहत असतो. तर जज साहेबांनी परवानगी दिल्याप्रमाणे प्रियाचे वकील आता ते फुटेज सर्वांना दाखवू लागतात. आता त्या फुटेजमधून सगळ्यांच्या सत्य समोर येतं की प्रिया खरं बोलत आहे आणि महिपत शिकरे यांनी खरोखरच प्रियावर हल्ला घडवून आणलेला. तर आता प्रिया रागानेच महिपत शिकरेंकडे पाहते. तर महिपत शिकरेंचा वकील आता महिपत शिकरेंकडे पाहत असतो, कारण आता सत्य सर्वांसमोर आल्यामुळे आता महिपत शिकरे चांगलेच तोंडावर पडलेले असतात. त्यांना काय करावं काहीच कळत नाही. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, आता अर्जुन सायलीला कल्पनाताईंच्या रूममध्येही पाहून आलेला असतो. तर इकडे कल्पनाताई पेपर वाचत असतात, प्रतापराव मोबाईल पाहत असतात. तर अर्जुन म्हणू लागतो, मम्मा अगं मी तुमच्या रूममध्येही पाहून आलो आहे, तरी सायली कुठेच दिसत नाही आहे, कुठे आहे सायली? कल्पनाताई म्हणतात, सांगितलं ना, इथेच कुठेतरी असेल, ती आम्हाला काहीही सांगून गेली नाही आहे. जर तुला काही माहीत असेल तर तू शोध ना. तर प्रतापराव म्हणतात, अर्जुन अरे मी जरी फॅक्टरीमध्ये असलो ना तरी कल्पना काय करत आहे, ती कुठे आहे हे सगळं काही मला माहीत असतं. का माहीत आहे का? कारण मला ज्या ज्यावेळी कामातून वेळ मिळतो त्या त्यावेळी मी आवर्जून कल्पनाला फोन करतो. आणि हो, मला जर फोन करायला वेळ मिळालाच नाही तर कल्पनाचा मला फोन येतोच. आणि मला कितीही महत्त्वाचं काम असलं, कितीही महत्त्वाची मीटिंग असली तरीसुद्धा मी तिचा फोन उचलतो. का माहीत आहे का? तिला माझ्याशी बोलावंसं वाटतं म्हणून. तर आता अर्जुनला मात्र काहीच कळत नसतं. तर त्यानंतर आता अस्मिता म्हणू लागते, हो माझंही अगदी तसंच आहे. मी सचिनला केव्हाही, तो कितीही कामात असला आणि फोन केला ना तरीसुद्धा सचिन फोन उचलतोच, कारण त्याला माझ्याशी बोलावंसं वाटतं. आणि हो, दोन शब्द का होईना परंतु तो माझ्याशी नीट बोलतोच, हे माझं नशीब. आता हे सगळं काही सायलीच्या नशिबात आहे की नाही हे मात्र काही माहीत नाही. तर कल्पनाताई म्हणू लागतात, हो ना, तेच तर काही कळत नाही. तर अर्जुन म्हणू लागतो, म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे, मी माझ्या बायकोकडे दुर्लक्ष करत आहे, तिला महत्त्व देत नाही आहे, तिच्याशी नीट बोलत नाही. तर प्रतापराव म्हणतात, हे चूक तुझं तुला माहीत, कारण मला सांग, ज्यावेळी एखादी व्यक्ती आपल्याला फोन करत असते तर आपण तिचा फोन न घेणं आणि तिच्याशी न बोलणं आणि आपणही तिला न फोन करणं याला काय म्हणतात ना, हे तुझं तुलाच माहीत. आणि याला काय म्हणतात हे तर तुला चांगलंच माहीत असेल आणि तसंही अर्जुन कामाची एवढी धुंदी बरी नव्हे, असं म्हणत आता प्रतापराव अर्जुनला चार शब्द चांगलेच सुनावतात. तर अर्जुन म्हणतो, तुम्ही नक्की का बोलत आहात, कशासाठी बोलत आहात, मला तर काहीच कळत नाही आहे, समजतही नाही आहे आणि आता समजून घ्यायला तेवढा वेळही नाही आहे, कारण आता काही झालं तरी माझ्या बायकोला सायलीला मला शोधायचं आहे. आता अर्जुन विचार करतो आणि म्हणू लागतो, आलं लक्षात, सायली आश्रमातच असणार, तिला आश्रमातच जाऊन शोधावं लागेल, आलोच मी, असं म्हणत आता अर्जुन घराबाहेर पडणार. परंतु त्याचवेळी सायली आवाज देत म्हणते, त्याची काहीही गरज नाही. आता सायलीचा आवाज कानी पडताच अर्जुन खुश होतो आणि मागे वळत म्हणतो, म्हणजे तू इथेच. मात्र अर्जुनचा पुढचा शब्द तोंडातच राहतो, कारण आता अर्जुनला काय बोलावं काहीच कळत नसतं. सायलीचं ते मनमोहक सौंदर्य पाहून अर्जुन मात्र घायाळ झालेला असतो, एकटक सायलीकडे पाहत असतो. आता ही आपलीच सायली आहे ना, हा प्रश्नही अर्जुनच्या मनात नक्कीच आला असावा, कारण सायली एवढं बदललेलं रूप पाहून अर्जुनला काय बोलावं काहीच कळत नाही. सायली एवढी सुंदर दिसत असते आणि देखणी दिसत असते की एखाद्या परीप्रमाणेच. तर आता सायली एक एक पाऊल टाकत पुढे येते आणि अर्जुनच्या समोर येऊन उभी राहते. अर्जुनची मात्र डोळ्याची पापणीही हलत नाही, अगदी एकटक तो सायलीकडे पाहत असतो. सायली मात्र अर्जुनची नजर चुकवण्याचा प्रयत्न करत असते. ती थोडी रागवलेली असते, रुसलेली असते आणि अर्जुनकडे ती नीट पाहतही नाही. मात्र अर्जुनला काहीच कळत नाही. अर्जुन म्हणतो, तू? परंतु सायली काहीच बोलत नाही, ती फक्त अर्जुनच्या ते वागण्याकडे पाहत असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता कोर्टामध्ये महिपत शिकरे यांचे वकील ऑब्जेक्शन घेत म्हणू लागतात, objection to my lord. Advocate Desai यांनी आता जे CCTV footage कोर्टासमोर सादर केलं त्यावरून हे सिद्ध होत नाही की तन्वी किल्लेदार यांच्यावर जो हल्ला झालाय तो महिपत शिकरे यांनी केला, कारण या CCTV फुटेजमध्ये ती व्यक्ती कोण आहे हे स्पष्टपणे दिसतच नाही. मग तन्वी किल्लेदार महिपत शिकरे यांच्यावर असे गंभीर आरोप का करू शकतात आणि कसे? तर आता प्रिया कोर्टासमोर म्हणू लागते, मी खरं बोलत आहे जज साहेब, मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलंय की तो महिपत शिकरेच होता. तर आता महिपत शिकरेंचे वकील ॲडव्होकेट देसाई यांना प्रश्न करत म्हणतात, ॲडव्होकेट देसाई, तुम्ही आता जे कोर्टासमोर CCTV footage सादर केले त्याची वेळ तुम्ही सांगू शकता का? तर ॲडव्होकेट देसाई म्हणू लागतात, रात्री 11:39 ते 45च्या दरम्यानचा असावा. तर आता महिपत शिकरेंचे वकील या प्रश्नाचं उत्तर देत म्हणतात, याच वेळी महिपत शिकरे हे त्यांच्या घरी होते आणि ते फक्त एकटे नव्हते तर त्यांचा मित्रही त्यांच्यासोबत होता.
बिल्डिंगच्या कामाच्या संदर्भात बोलण्यासाठी आलेला मित्र महिपत शिकरेंच्या घरी होता आणि त्यावेळी महिपत शिकरे जेवतही होते. आता मला माहीत आहे याचा पुरावाही तुम्ही मागाल आणि याचसाठी त्या मित्राला मी इथे कोर्टात घेऊन आलो आहे. आता मात्र प्रियाला धक्काच बसतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, अर्जुन म्हणू लागतो, बायको तू खरंच आज तर तू खूप वेगळी दिसतेस. इतर दिवसांपेक्षा आज तर तुझं सौंदर्य अगदी खुलून दिसत आहे. इतर वेळेपेक्षा आज तू खूप वेगळी दिसतेस. माझी तर नजरच हटत नाही आहे. आता मात्र सायली अर्जुनच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करते. तर अर्जुन सायलीला विचारतो, पण बायको हे सगळं काही तू मॅनेज कसं काय केलंयस? तर सायली म्हणते, अच्छा म्हणजे तुम्हाला दिसली तर मी, म्हणजे मला तरी वाटलं होतं की मी तुम्हाला दिसेन की नाही, म्हणजे अदृश्य वगैरे झाली असेन तर. तर अर्जुन म्हणतो, अदृश्य काय बोलतेस नक्की हे? तर सायली म्हणते, हो अदृश्य, कारण आजकाल मी तुम्हाला दिसत नाही ना, म्हणून वाटलं की मी अदृश्य झाली असावी. असं म्हणत आता सायलीने अर्जुनची चांगली शाळा घेतलेली असते. अर्जुन म्हणतो, का तू असं का बोलतेस? अगं मी तर आल्यानंतर तुला घरभर शोधलं, तू तर कुठेच नव्हतीस. मी खूप शोधण्याचा प्रयत्न केला आणि तू मात्र मला कुठेच दिसत नव्हतीस. आणि तू ज्यावेळी दिसली नाहीस त्यावेळी जीव अगदी कासावीस झाला होता आणि दिसलीस तर अशी दिसलीस. असं म्हणत अर्जुन अगदी प्रेमाच्याच नजरेने सायलीकडे पाहत असतो. सायलीचं ते सौंदर्य पाहून अर्जुनची काही नजर हटत नसते. अर्जुन भानावरच नसतो. परंतु त्याचवेळी प्रतापराव आणि कल्पनाताई अर्जुनचे कान पकडतात आणि अर्जुनला भानावर आणतात. अर्जुन म्हणतो, मम्मा डॅड तुम्ही माझे कान का पकडत आहात? तर प्रतापराव म्हणतात, मी का पकडत आहे हे तर तुला आता कळणारच. तू आता बोलतोयस ना माझी बायको एवढी सुंदर दिसते, मग तीच सुंदर बायको तुझ्या समोरच होती. ज्यावेळी तू फोनवर बोलत वर निघाला होतास ना त्यावेळी ती तुझ्या समोरच होती, परंतु तुला मात्र ती दिसली नाही. असं म्हणत प्रतापरावांनी अर्जुनची चांगलीच कान उघडणी केलेली असते. तर अर्जुन पुढे म्हणतो, काय म्हणजे मी इथून गेलो त्यावेळी बायको माझ्या समोरच होती? तर आता अस्मिता म्हणू लागते, हो सायली तुझ्या समोरच होती, परंतु कसं आहे ना, लोक प्रेमात आंधळे होतात हे तर मी ऐकलं होतं आणि माहीतही आहे, परंतु कामात आंधळा होणारा माझाच भाऊ निघेल हे मात्र मला माहीत नव्हतं. असं म्हणत आता अस्मितासुद्धा अर्जुनला चांगलंच सुनावते. तर अर्जुन सायलीला म्हणतो, पण बायको हा माइंड ब्लोईंग बदल घडलाच कसा? तर त्यावर आता विमलताई म्हणू लागतात, अर्जुन दादा सायलीताईंना असे हे मोकळे केस, असे हे कपडे शोभून दिसतात ना? तर अर्जुन म्हणतो, खूपच सुंदर. असं म्हणत सर्वच जण अगदी सायलीकडे पाहू लागतात, कारण सायलीचं ते रूप सर्वांनाच आवडलेलं असतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतात कोर्टात आता महिपत शिकरेंचे वकील जज साहेबांना म्हणू लागतात, मी आता महिपत शिकरे यांचे मित्र संतोष वखारकर यांना कोर्टात उपस्थित राहण्यासाठी परवानगी मागत आहे. तर जजसाहेब परवानगी देताच आता संतोष वखारकर यांना कोर्टात हजर केलं जातं. तर आता महिपत शिकरेंचे वकील त्यांना विचारतात की तुमचं नाव काय आहे?
तर ते म्हणू लागतात, मी संतोष वखारकर, महिपत शिकरे यांचा खास मित्र. तर आता संतोष वखारकर यांना प्रश्न करत महिपत शिकरेंचे वकील म्हणू लागतात, आता मला एका प्रश्नाचं उत्तर द्या. काल रात्री महिपत शिकरे आणि तुमची भेट घडली होती का? तर संतोष वखारकर म्हणू लागतात की हो, काल रात्री मी माझ्याच घरी होतो आणि महिपत शिकरे मला रात्री 11च्या दरम्यान भेटण्यासाठी आले होते. महिपत शिकरे आणि माझ्यामध्ये एवढ्या चर्चा रंगल्या की रात्रीचे 12 कधी वाजले हेही कळाले नाहीत. रात्री 12-12:30पर्यंत महिपत शिकरे माझ्यासोबतच होते. तर आता प्रिया म्हणू लागते, नाही, हा माणूस खोटं बोलत आहे, स्वतःच्या मित्राला वाचवण्याचा प्रयत्न करत आहे. तर महिपत शिकरेंचे वकील संतोष वखारकर यांना म्हणू लागतात, तुम्ही जाऊन बसू शकता. तर त्यानंतर महिपत शिकरेंचे वकील जज साहेबांना म्हणू लागतात, आता आपल्या सर्वांसमोर सिद्ध झालं आहे की रात्री तन्वी किल्लेदार यांच्यावर जो हल्ला झाला होता तो हल्ला महिपत शिकरे यांनी घडवून आणलाच नाही. खरं तर तन्वी किल्लेदार यांनी आतापर्यंत कोर्टासमोर खोटं बोलण्याचा कहरच केला आहे आणि म्हणूनच मला तन्वी किल्लेदार यांची उलट तपासणी घेण्यासाठी परवानगी मिळावी. तर आता महिपत शिकरेंचे वकील प्रियाला प्रश्न करत म्हणतात, तन्वी किल्लेदार, तुम्हीच म्हणालात की तुमच्यावर वारंवार महिपत शिकरे यांनी हल्ला करण्याचा प्रयत्न केला, मग तुम्ही हे तुमच्या वडिलांना का नाही सांगितलं? कारण तुमचे वडील प्रतिष्ठित वकील आहेत, त्यांनी तुम्हाला पोलीस प्रोटेक्शन दिलंही असतं. तर प्रिया म्हणू लागते, मी सांगितलं असतं आणि पोलीस प्रोटेक्शन दिलंही असतं तरीसुद्धा हा माणूस माझ्यावर कधीही हल्ला करू शकला असता, कारण कालही मी पोलीस प्रोटेक्शनमध्येच होते. पोलिसांची नजर चुकून शेवटी या माणसाने माझ्यावर हल्ला केलाच ना. म्हणूनच मी म्हणते की माझ्या जीवाला धोका आहे, प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा आणि या सगळ्यातून माझी सुटका करा. कारण या माणसाने जर मी त्यावेळी सत्य सांगितलं असतं तर ती केस संपण्या अगोदरच माझा जीव घेतला असता. ही गोष्ट सत्य आहे. असं म्हणत प्रिया रडण्याचं नाटक करू लागते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, अर्जुन म्हणू लागतो, परंतु बायको, हा बदल घडलाच कसा? खरंच खूप छान दिसतेस. तर आता कल्पनाताई म्हणू लागतात, वा रे, म्हणजे आता ती तुला दिसते आणि तेव्हा मात्र तुला ती दिसतही नव्हती. तर अर्जुन म्हणतो, नाही तसं नाही. तर आता अर्जुन सायलीला म्हणतो, परंतु बायको, तू माझ्यावर चिडली आहेस का? खरंच तू मला दिसली नव्हतीस. तर आता विमलताई अर्जुनची बाजू घेत म्हणतात, सायलीताई, अहो आज तुम्ही एवढ्या खूप वेगळ्या दिसत आहात आणि म्हणूनच कदाचित अर्जुन सरांचा तुमच्याकडे लक्षही गेला नसावा. अर्जुन म्हणतो, हो माझीच चूक झाली. असं म्हणत अर्जुन कान पकडत सायलीला विचारतो, बायको मी काय करू सांग ना, ओटाबशा काढू? असं म्हणत आता अर्जुन ओटाबशा काढणार तर सायली म्हणते, त्याची काहीच गरज नाही. तर त्यानंतर अर्जुन म्हणतो, हो पण हा बदल घडलाच कसा?
कारण माझ्या बायकोमध्ये असा अचानक बदल तरी घडणं शक्यच नाही आहे. तर अस्मिता म्हणते, त्याचं काय झालं, हे सगळं काही तुझ्याचमुळे घडलं आहे, कारण तू सायलीचा फोन उचलत नव्हतास आणि ती बिचारी खूप डिस्टर्ब होती आणि म्हणून म्हटलं की काहीतरी वेगळं करावं. आणि तसंही तुझ्या कॉलेजमध्ये असताना तुझ्या मागून 100 पोरी तर फिरतच होत्या, मग म्हटलं आता सायलीचाच मेक ओव्हर करावा आणि म्हणूनच तिच्यामध्ये बदल घडवून आणला. तर आता अर्जुन म्हणू लागतो, म्हणजे हे सगळं काही तुझं डोकं आहे तर तू माझ्या बायकोच्या डोक्यात भरवलंयस. सायली म्हणते, भरवलं वगैरे काही नाही आहे आणि तसंही हे सगळं काही तुमच्या वागण्यामुळे झालं आहे आणि भरवण्यासाठी मी काही एवढ्या हलक्या कानाची नाही आहे, असं म्हणत सायली अर्जुनवर थोडी चिडलेली असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं प्रिया ही कोर्टाची माफी मागू लागते. तर त्यानंतर प्रियाचे वकील जजसाहेबांना म्हणू लागतात, तन्वी किल्लेदार यांनी आत्तापर्यंत सर्व पुरावे कोर्टासमोर सादर केले आहेत आणि म्हणूनच तन्वी किल्लेदार यांच्या जीवाला धोका आहे हे सिद्ध होत आहे. म्हणून मी कोर्टाला विनंती करत आहे की तन्वी किल्लेदार यांना माफ करावं आणि त्यांची असणारी जी काही शिक्षा आहे तीही माफ करण्यात यावी, असं म्हणत आता प्रियाचे वकील कोर्टासमोर विनंती करतात. तर जजसाहेब म्हणू लागतात, आत्ता कोर्टासमोर जे पुरावे सादर झालेत यावरून हे सिद्ध होत आहे की तन्वी किल्लेदार यांच्या जीवाला धोका आहे, परंतु काल त्यांच्यावर जो हल्ला झालाय तो महिपत शिकरे यांनी केला आहे हे स्पष्ट होत नाही आणि यासाठी पोलिसांना मी आदेश देत आहे की यामागे कोण आहे याचा शोध घ्यावा. परंतु तन्वी किल्लेदार यांची बाजू लक्षात घेताच हे कोर्ट त्यांना माफी देत आहे. तन्वी किल्लेदार यांना जरी माफी देत असलं तरीसुद्धा त्यांना 1 लाख रुपये दंड आणि पनवेलच्या बाहेर जाता येणार नाही. कोर्टाच्या आदेशापर्यंत तन्वी किल्लेदार हे पनवेल सोडून जाऊ शकत नाहीत, असं म्हणत हे कोर्ट इथेच हे कामकाज थांबवत आहेत, असं म्हणत जजसाहेब तिथून निघून जातात. प्रियाचा आनंद काही गगनात मावत नसतो. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की सायली सर्वांनाच म्हणू लागते, आता गणपतीचा उत्सव तर झाला आहे, आता दसऱ्याची तयारी करायला हवी. आणि त्याचवेळी प्रिया त्या ठिकाणी आलेली असते आणि अश्विनचा हात पकडत म्हणू लागते, म्हणूनच तर मी आले आहे. आता मात्र प्रियाला आलेलं पाहून अर्जुनला धक्काच बसतो. आता प्रिया अश्विनचा हात पकडत घरात पाऊल टाकणार तर त्याचवेळी सायली म्हणते, खबरदार माझ्या घरात एक पाऊल टाकलंस तरी, एवढं सगळं होऊन लाज नाही का वाटत पुन्हा या घरात येण्यासाठी, असं म्हणत सायलीने चांगलाच प्रियाच्या कानाखाली जाळ काढलेला असतो. तर आता अश्विन म्हणू लागतो, कायद्याने ती आता. तर सायली म्हणते, बस, असं म्हणत सायली आता प्रियाचा हात पकडते, तिला फरफटत घराबाहेर आणते आणि म्हणू लागते, कायद्याने तुझी सुटका केली असेल परंतु या घरात राहण्यासाठी मी तुला परवानगी देत नाही, असं म्हणत तिला गेटच्या बाहेर काढते आणि त्यानंतर कल्पनाताई आणि अस्मिताही तिच्या बॅगा फेकून देतात. आता प्रियासोबत अश्विनलाही घराचे दरवाजा बंद झालेले असतात. तर आता प्रिया आणि अश्विन नक्की कुठे राहायला जातील? आता प्रियाला सायलीने तर घराबाहेर काढलेलं असतं. आता संतापलेली प्रिया पुढे नक्की काय करेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. मित्रांनो, अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि हो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.